राम राम मंडळी, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच काहीतरी गत एकनाथ शिंदेची महाराष्ट्राच्या राजकारणात झालीय. त्यांचं भाजपशी असलेलं नातं, त्यांच्या नाराजीच्या बातम्या, एकनाथ शिंदेचा रुसवा फुगवा, त्यांचं रडगाणं अख्ख्या महाराष्ट्राला दिसतंय. आता मागच्या आठवड्यात अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावरती होते, तर या दौऱ्यामध्ये eknath shinde 2 वेळा अमित शहाला भेटले. एकनाथ शिंदेंनी त्यांचं रडगाणं अमित शहाला ऐकवलं, पण त्याचा काही फायदा झाला नाही आणि पुढे देखील होणार नाही असंच वाटतंय. आपल्या मराठीत एक खोचक म्हण आहे, गरज सरो आणि वैद्य मरो. म्हणजेच आपलं दुखणं बरं झालं तर डॉक्टर मेला तरी देखील रुग्णाला काही फरक पडत नाही. आता इथं वैद्य कोण आहे आणि रुग्ण कोण आहे मला कमेंटमध्ये सांगा. हे जे सगळं वातावरण महाराष्ट्रामध्ये सध्या रंगतंय ना, याला कारण खूप आहेत, पण मी तुम्हाला पुढे सगळ्यात महत्वाची 5 कारणं सांगणार आहेत, ज्यावरून तुम्हालाही स्पष्ट होईल की eknath shinde भाजपाला नकोशे का झालेत आणि याच्या चर्चा सध्या महाराष्ट्रभरात होत आहेत. आणि यातलं शेवटचे जे कारण आहे ते ऐकल्यावरती तुम्ही देखील म्हणाल की आता शिंदेच्या राजकारणाचा अंत जवळ आलेला आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे ajit pawar यांचं वाढलेलं वजन. आता तुम्ही म्हणाल ajit pawar आणि eknath shinde दोघंही उपमुख्यमंत्री आहेत, मग ajit pawar यांचं पारडं जड का आहे? मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाहीये आणि ajit पवारांचं पारडं जड आहे कारण त्यांच्याकडे अर्थमंत्री पद आहे. त्यासोबतच महत्वाचं कृषी मंत्री पद हे देखील ajit pawar गटाकडेच आहे आणि ही सगळी महत्वाची खाती राज्याच्या आर्थिक धोरणाचा कणा असतो. 2024 मध्ये ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ajit pawar यांनी आपल्या गटातील आमदारांना मंत्रिमंडळात चांगली स्थानं निवडून दिली आणि बजेट सादरीकरणात त्यांच्या प्रभाव क्षेत्रातील जिल्ह्यांना जास्त निधी देखील मिळाला. या उलट eknath shinde यांच्या शिवसेना गटाला शहरी विकास, इतर कमी प्रभावी खाती मिळाली, ज्यामुळे भाजपनं आपोआपच एकनाथ शिंदेचं महत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमी केलं. यासोबतच शिंदेच्या तुलनेत ajit पवारांचा गट कमी तक्रारी करतो आणि सरकारमधील आपलं स्थान स्वीकारतो, ज्यामुळे भाजपला त्यांच्यासोबत काम करणं सोपं होतंय. या उलट शिंदेचे आमदार, शिंदेचे मंत्री, शिंदेचा गट नेहमीच रुसवा फुगवी, नेहमीच तक्रारी करताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि या सगळ्या कारणांमुळे हे आमदार देखील जास्त काळ शिंदेसोबत राहणार नाहीत असंच वाटतंय. दुसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे संख्याबळ आणि त्यामुळे शिंदेची होणारी कोंडी. शिंदेचं असं झालंय, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. महायुतीचं संख्याबळ आहे 288 पैकी 173, ज्यामध्ये भाजपच्या 132 जागा आहेत, शिंदे गटाच्या 57 जागा आणि ajit pawar गटाच्या 41 जागा आहेत.
भाजपचं स्वतःचं बहुमत इतकं मजबूत आहे की शिंदे यांचा गट बाहेर जरी पडला तरी देखील फडणवीस सरकारला अजिबात धोका नाहीये. आणि या सगळ्या कारणांमुळे शिंदेचं राजकीय महत्व कमी होत आहे. त्यासोबतच त्यांच्या गटातील अनेक आमदार सत्तेच्या सुखामुळे सरकार सोडण्याची हिंमत अजिबात करणार नाहीत आणि हे अमित शहाला चांगलंच माहिती आहे. आणि जर सोडलंच तर भाजपकडे केंद्रीय यंत्रणांचा वापर करण्याची ताकद आहे. केंद्रीय यंत्रणा म्हणजे ईडी, सीबीआय. जर एखादा आमदार गेलाच तर त्यांच्या मागे ईडी, सीबीआय लागणार, हे गणित मात्र फिक्स आहे. आणि ज्यामुळे शिंदे यांना बंडखोरी आणि स्वतंत्र भूमिका घेणं कठीण आहे. शिंदेवरती भाजपचा तिसरा वार म्हणजे eknath shinde यांच्या अनेक महत्वाकांक्षी योजनाला भाजपनं लावलेला ब्रेक. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेताच eknath shinde यांच्या अनेक महत्वाकांक्षी योजनाला ब्रेक लावला. जसं की भाडेतत्वावरती एसटी घेण्याच्या निर्णयाला स्थगिती, मंत्र्यांचे सचिव आणि OSD नेमणुकाबाबत लावलेले निकष त्यांनी बदलले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही मिटलेला नाहीये. आपत्ती निवारण समितीतून उपमुख्यमंत्री शिंदेंना डावलण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून शिंदेंची आदकरी हटवण्यात आलेली आहे. यासोबतच लाडकी बहीण योजनेत निकष लावून पात्र महिलांची संख्या कमी करण्यात आलेली आहे. आणि हीच गोष्ट मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा यांसारख्या योजनांना देखील लागू होऊ शकते, यात काही वाद नाही. मित्रांनो, गेल्या 4-5 महिन्यांपासून रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आलेली आहे, ज्यामुळे शिंदे गटातील प्रमुख नेते जसं की भरत गोगावले, दादा भुसे हे नाराज आहेत आणि त्यांची नाराजी उघड आहे. संपूर्ण महाराष्ट्र तो पाहतोय. यामुळेच शिंदे यांना साईडलाईन करण्यासाठीच फडणवीस यांच्याकडून या पालकमंत्री पदाला अजून स्थगिती दिलेली आहे असं देखील बोललं जात आहे. चौथं आणि ज्या कारणामुळे महाराष्ट्राला देखील नुकसान होतंय ते म्हणजे शिंदेच्या खात्यांना मिळणारा अल्प निधी. शिंदे यांच्या गटाकडे असलेल्या खात्यांना पुरेसा निधी मिळत नसल्याची तक्रार वारंवार होत आहे आणि ज्यामुळे त्यांचा प्रभाव आणि जनमानसातील प्रतिमा कमकुवत होत आहे. उदाहरण द्यायचं झालं, एसटी महामंडळ पहा, जे शिंदे यांच्या प्रभावाखाली आहे, गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक संकटात अडकलंय. कर्मचाऱ्यांचे पगार देखील वेळेवरती होत नाहीयेत आणि बस सेवा विस्तारासाठी निधीची कमतरता आज भासतीये आणि ज्या गोष्टीमुळे शिंदे गटाला जनतेसमोर टीकेला सामोरे जावं लागतंय. पण याच्या उलट बघा, ajit pawar यांच्या खात्यांना विशेषतः सिंचन आणि ग्रामीण विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर होत आहे आणि यामुळे शिंदे गटातील आमदार आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि शिंदेंचा महाराष्ट्रातील राजकारणामधला प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडून होताना दिसतोय. आणि यातला सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे अमित शहा यांचं स्वबळाचं धोरण. मित्रांनो, अमित शहा यांनी 2024च्या निवडणुकीपूर्वीच स्पष्ट केलं होतं की ही निवडणूक मित्रपक्षांसोबत आम्ही लढतोय, पण 2029 मध्ये भाजप स्वबळावरती लढेल. मग आता तुम्हीच सांगा, जर भाजपला 2029 ची निवडणूक स्वबळावरती लढायची असेल तर मग ते एकनाथ शिंदेला मोठं होऊ देतील का? जर एकनाथ शिंदेचं महाराष्ट्रातलं वजन वाढलं तर पुढच्या निवडणुकीत काँग्रेस, उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांपेक्षाही जास्त धोका एकनाथ शिंदेचा भाजपला असू शकतो. आणि अमित शहा, devendra fadnavis ही गोष्ट चांगल्या प्रकारे ओळखतात आणि यामुळेच eknath shinde यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्व हळूहळू कमी करण्याची आणि भाजपला दीर्घकालीन दृष्टिकोनातून स्वबळावरती सत्ता मिळवण्यासाठी eknath shinde यांचा प्रभाव कमी करण्यासाठी बरोबर प्लॅनिंग या लोकांनी केलेली दिसतीये. आणि या सगळ्या राजकारणामुळे eknath shinde विरुद्ध भाजप या संघर्षाला दिवसेंदिवस धार येताना दिसतीये. मग आता पुढे काय होणार? शिंदे गटातील आमदार भाजपमध्ये विलीन देखील होऊ शकतात. जे दिवस उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना पाहावं लागले ते दिवस एकनाथ शिंदेवरती देखील येऊ शकतात. तुमचं या सगळ्या प्रकरणावरती काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की शिंदेचे आमदार त्यांच्यासोबत शेवटपर्यंत राहतील की नाही? शिंदेचं राजकारण धोक्यात आलेलं आहे की नाही? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Bol Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता आणि फेसबुकवरती फॉलो करू शकता. तिथे जाऊन नक्की एकदा भेट द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.